छान आहे मुलगी.
हा, मग अक्षय आला का त्याला खणकावून विचारा तुम्ही असंच.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्याकडे नका बघू, बरोबर बोलताय.
चहा घ्या, असं ठेवायचं. हां हां, आणि मग बसायचं मस्त. मग इकडे बघायचं, टीव्ही कॅमेऱ्याला आमच्याकडे कोणाचं बघायचं आणि मग हवा ऐकायचं असं ॲड करतो ना. आपला अक्षयचं लग्नाचं स्थळ आहे, फोटो बघून घेतात. काय झालं?
तुम्ही बोला ना.
फोटो तिकडे ठेवलाय ना. ॲक्च्युली केला तर फोटो बरोबर झाला तर चहावर फोटो बरोबर वाटणार तिकडे.
नाही, इथं बसण्यापेक्षा ना पहिले चहा दिला ना, चहा दिला ना मग मग फोटो आणायचा ना, मग माझ्या हातात देऊन मग बसायचा.
हा, मग चहा दिला का ठेवा आणि मग फोटो घेऊन या आणि बसा मस्त रिलॅक्स.
हा.
आणि मग आवाज बघा, मग ते चालू होतं.
जा लगेच बघून घ्या. चहाचा कप गेला वाटतं. चहाचा कप आण.
डायरेक्ट स्टॅपलर मार ना.
हाताला लागेल रे.
नाही नाही.
आपल्या अक्षयसाठी एक स्थळ आला आहे.
शिप वाटेल ते.
बघू.
तिचा फोटो बघून घ्या.
छान आहे मुलगी.
हा, मग अक्षय आला का त्याला खणकावून विचारा तुम्ही असंच.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आमच्याकडे नका बघू, बरोबर बोलताय.
अक्षय आला का बोल वापस ते.
हा, अक्षय आला का त्याला ठणकावून विचारा लग्नाबद्दल.
ठीक आहे.
मग या वर्षी झाला नाही तर आपल्याला 2-3 वर्ष त्याला थांबावं लागेल.
कळतंय का तुम्हाला?
कळतं का तुम्हाला? हा.
कळतंय का तुम्हाला? हे जरा
तुम्ही याच्याकडे लक्ष देत नाही.
चिडून चिडून.
कळतंय का तुम्हाला? असं बोलले तरी चालेल.
हे बघा, ते कळतंय का तुम्हाला ना? जरा चिडून म्हणजे ते बघत भेटत ना.
बोल, बोल.
अहो कळतंय का तुम्हाला?
बोल, या वर्षी जर तो बोल तू बोल.
हा, या वर्षी लग्न नाही झाला तर 2-3 वर्ष आपल्याला थांबायला लागेल. कळतं का तुम्हाला? असंच काय?
हा, बरोबर आहे. जरा मोठ्या आवाजात बोला.
हा, बरोबर आहे, सगळं बरोबर होतं. कळतंय का तुम्हाला बोलायचं ना, त्याच्यामुळे थोडासा गॅप द्या, गॅप.
आम्ही लगेच नंतर.
या वर्षी जर लग्न नाही झालं ना, या वर्षी जर लग्न नाही झालं ना तर 2-3 वर्ष थांबायला लागेल आपल्याला.
कळतंय का तुम्हाला?
हा,
जागा घेतली तर तुम्हाला जोरात बोलताय.
हा.
बोल आता तो पहिले. या वर्षी जर लग्न नाही झालं.
हा, या वर्षी लग्न नाही झाला तर 2-3 वर्ष आपल्याला थांबायला लागेल. तुम्हाला कळतं का?
हा, असं पण चालेल, फक्त आवाज जरा मस्त, आवाज जोरात.
आवाज जोरात आहे.
अहो, काय झालं?
या वर्षी.
हा, या वर्षी लग्न नाही झाला तर अहो, अक्षयचं लग्न या वर्षी नाही झाला तर 2-3 वर्ष आपल्याला थांबायला लागेल.
परत परत. अहो.
तुम्हाला कळतं का?
ठीक आहे, मी विचारतो त्याला आल्यावर.
हा.
हा, तुम्ही असं म्हणा, हा हो आले हो चालू द्या.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, तो आल्यावर विचारतो मी.
हा, बरं.
तेवढा अक्षय येईल.
कसं असं माहिती का, फोटो तुम्ही असंच बघायचा आणि नंतर परत आतमध्ये ठेवायचा कॅमेरा.
येण्याला पुढे बिंदास बोला.
हा. शिकवायला काय नाही.
बिंदास आपला आहे तसा बोला ना.
म्हणजे तुम्ही असं समजू नका की आहे साईडला असा.
ती आली तिथून यायचा परत चालत.
चल चल. Shot one take one master.
Action.
बाबू चहा घ्या. बाबू ऐकलं का, अक्षयसाठी एक स्थळ आलं आहे. फोटो बिटो बघून घ्या.
बघू.
हा.
अरे वा, छान आहे मुलगी. कुठली आहे?
एरियाचे आहे, मी पण बघितलं फोटो, मस्त आहे.
बघितलं तू? छानच आहे.
हा, मग आता अक्षय आला ना, त्याला त्याच्या लग्नाबद्दल विचारा. तर तो या वर्षी नाही झाला तर 2-3 वर्ष थांबायला लागेल.
चालेल ना, विचारतो. या वर्षीच विचारून घेऊ त्याला. म्हणजे आताच विचारतो त्याला
हा.
आपण
आल्यावर, तर लग्नाबद्दल तुझं काय म्हणणं आहे काय?
आता आपल्याला आता आवडले, मग आपण यावर्षी करूया जमलं तर.
हां, हो चालेल ना, विचारूया. अरे थकलेला दिसतोस.
नाही, जरा काम होता. काय मग दीदीच्या लग्नाचं गाणं लावलं?
अरे काय करणार, तू जर का लग्नाला तयार होत नाही तोपर्यंत आम्हाला दीदीचं लग्न बघूनच समाधान मानावं लागेल. तुला स्थळ आलाय, त्याचा एक फोटो जरा बघून घे.
मम्मी पप्पा, मी अजून लग्नाला तयार नाही, नंतर बघू.
अरे बघून तर घे ना, फोटो तर बघ ना.
नको.
हा असंच करतो, तू एक काम कर, त्याच्या स्टुडिओमध्ये जा आणि हा फोटो त्या स्टुडिओमध्ये ठेवून दे आणि मग तो आल्याच्या नंतर रिलॅक्समध्ये जरा बघून घे.
हा, चालेल.
टीव्ही बघत राहा, टीव्ही बघत राहा.
स्टॉप कर साऊंड.
स्टॉप कर, साऊंड स्टॉप कर. मास्टर
एक नंबर.
मास्टर मस्तच झालाय.
मस्त, एक नंबर झाले. वन टेक मध्ये एक number.
Sound टाक.
One take, one take same.
बिंदास विचारा ना, म्हणजे
हां.
आता तुम्ही सांग बोला.
अक्षय, तुम्ही टायमिंगला
हां.
हा, तुम्ही इकडे बघा ना, ह्याच्याकडे बघून ठरवा ना.
जा, मी सांगतो.
एकदा तुम्ही
समजा त्यांना आपण विचारतो.
हा विचारतो.
टीव्ही बघताय.
त्याच्या एक 2 सेकंद जा.
संपला आला विचारतो.
हा काय?
अक्षय बोला, तुम्ही बोला ना.
आता तो यायला तिकडे त्याला तो येतो ना, त्याच्याकडे बघायला लागलो, त्याच्याकडे बघ.
तो पण दाखवलं थोडंसं करतो.
तो येतो तेव्हा अक्षय.
हा इकडे आपल्या. हा
तो
अक्षय तू तिकडनं ये.
अक्षय तो बस भाई.
आला बसला ना इथं, मग तुम्ही फिरवलं तरी चालेल.
हा चालेल.
हा.
तेव्हा अक्षय तो विचार.
हा, इकडे इकडे बघा का अक्षय, हो, अक्षय.
अक्षय, तू पण जरा थांबत जा का.
स्पीड नाही. दाखव फोटो इकडे. अमोल, वरनं हे आण रे, बॅटरी आण, बॅटरी, बॅटरी आण वरून.
बॅटरी, बॅटरी हो घेतलं पण बाय.
या सर. वरून पाण्याने करते फार.